कर्मचाऱ्यांचे आणि शेतकऱ्यांचे थकीत पैसे मिळवून देण्यासाठी शेवटपर्यंत लढा देणार, शेकापचे मोहन गुंड. मागील दोन वर्षापासून बंद असलेल्या आणि कुणालाही विश्वासात न घेता परस्पर विक्री केलेल्या पानगाव येथील पन्नगेश्वर साखर कारखान्यातील शेतकऱ्यांच्या शेअर्सची रक्कम, कर्मचारी यांचा हक्क पगार, ऊसतोड कामगारांचे कष्टाचे संपूर्ण पैसे मिळवून देणार असल्याचे आणि त्याकरिता पैसे मिळेपर्यंत कर्मचारी शेतकऱ्यांसोबत लढा देणार असल्याचे शेतकरी कामगार पक्षाचे नेते मोहन गुंड यांनी कारखान्यावर सुरू असलेल्या आंदोलन आंदोलकांना मार्गदर्शन करताना व्यक्त केले. इसवी सन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी पन्नगेश्वर कारखान्याची स्थापना केली. तेव्हापासून स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे हयात असेपर्यंत कर्मचाऱ्यांचे पगार नियमित होत होते. कारखाना बंद पडण्यापूर्वी तीन वर्षापासून कर्मचाऱ्यांचे पगार, ग्रॅज्युएटी व पी एफ बाबत अनियमितता झाली. तसेच सदर कारखान्याकडे कर्मचाऱ्यांच्या हक्काचे तीन वर्षाची पगार, ग्रॅज्युएटी, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी येणे बाकी आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. मुलाबाळाचे लग्न मोडले, शिक्षणापासून मूल वंचित राहण्याची वेळ आली. यामुळे कर्मचाऱ्यांनी पूर्वीच्या व्यवस्थापनाकडे वेळोवेळी निवेदन देऊन अनेक वेळा आंदोलने केली, तरी पण त्यांच्या मागण्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले व कोण कोणासही माहिती न होऊ देता व कर्मचाऱ्यांची कामगार यांच्या थकीत वेतनाची तरतूद न करता अंबाजोगाई येथील विमल ॲग्रो फूड्स प्रा लिमिटेड या कंपनीस कवडीमोल किमतीत कारखान्याची विक्री केली गेली. येथील कामगार कर्मचारी यांचे हक्काचे थकीत रक्कम न देता कारखान्याची विक्री व हस्तांतरण झाले आहे. या विरोधात कारखान्याच्या मुख्य गेटवर पन्नगेश्वर शुगर मिल्स या साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांनी तेरा ऑगस्टपासून साखळी उपोषण सुरू केले आहे. सोमवारी अठरा ऑगस्ट रोजी शेतकरी कामगार पक्षाचे नेते मोहन गुंड पाटील यांनी उपोषणस्थळी भेट देऊन कारखान्यातील शेतकऱ्यांच्या शेअर्सची रक्कम, कर्मचारी यांचा हक्काचा पगार, ऊसतोड कामगाराचे कष्टाचे संपूर्ण पैसे मिळवून देणार असल्याचे आणि त्याकरिता पैसे मिळेपर्यंत कर्मचारी शेतकऱ्यांसोबत लढा देणार असल्याचे शेतकरी नेते मोहन गुंड यांनी कारखान्याच्या गेटसमोर बेमुदत आंदोलन करणाऱ्या आंदोलकांना मार्गदर्शन करताना व्यक्त केले आहे. आता या आंदोलनात शेकापाने उडी घेतल्याने हे आंदोलन अधिक तीव्र होणार आहे. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.